नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या मिरचीच्या प्लॉटमध्ये पाहत असाल, तुम्हाला मिरचीचा प्लॉट असा मनाला पसंत पडत नसेल, परंतु ह्या प्लॉटची अशी परिस्थिती आहे की हा प्लॉट हार्वेस्टिंग स्टेजला आलेला आहे. हार्वेस्टिंग स्टेजला येऊन सुद्धा प्लॉटची फ्लॉवरिंग स्टेज वगैरे ह्या गोष्टी असल्यामुळे अजूनसुद्धा मिरचीची ही चालू आहे, उत्पन्न चालू आहे. मिरचीची तुम्हाला वरच्यावर बघत असाल तर मिरचीची जी लांबी आहे ती खूप लहान पडते आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या मिरचीला बोकड्या अर्थातच चुरडा मुरडा हा रोग लागलेला आहे. चुरडा मुरड्या ह्या रोगामुळे पानांची जी साईज आहे ती अशी बारकी होते, पानं आकटल्यावाने होतात, पानं आकटल्यावाने होतात आणि पानं अशी गोळा होऊन पानाची साईज कमी येते. मिरचीची तुम्ही पाहत असाल बाबा, ही पहा मिरची, मिरचीची जी लांबी आहे ती खूप कमी आहे. त्यामुळे शक्यतो ह्या मिरची या प्लॉटमध्ये चुरडा मुरडा नाही आला पाहिजे यासाठी विशेष दक्षता घेतली गेली पाहिजे. कारण चुरडा मुरडा हा रोग काय येतो तर ह्याचं मुख्य कारण आहे थ्रिप्स, मावा आणि तुडतुडे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये जो काळा थ्रिप्स आहे त्याचं प्रमाण, रस शोषणाचं प्रमाण फुलावरील फळावरील जास्त झाल्यानंतर मिरचीवर हा चुरडा मुरडा रोग येतो. ह्याच्यासाठी तुम्ही मिरचीच्या प्लॉटमध्ये पिवळे चिकट सापळे लावणे गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी मिरचीला योग्य प्रमाणे एक 3 ते 4 दिवसाच्या पिरियडमध्ये फवारणी झाली पाहिजे. फवारणी झाल्यानंतर थ्रिप्सच्या फवारण्या तुम्ही जोपर्यंत 3-3 4-4 दिवसाला मारत नाही तोपर्यंत हा रोग आटोक्यात येणार नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश हाच आहे की थ्रिप्सचं कंट्रोल झाले की हा चुरडा मुरडा रोग येणार नाही. आता तुम्ही ही मिरची पाहू शकता, मिरचीची क्वालिटी जरा बऱ्यापैकी वाटते, परंतु ॲक्च्युली हा प्लॉट हार्वेस्टिंग स्टेजला आल्यासारखा वाटतोय. मिरची पूर्ण गोळा झालेली आहे एक. त्यामुळे तुम्ही शक्यतो थ्रिप्स येणे, पिकावर थ्रिप्स आल्या कारणास्तव हा जो चुरडा मुरडा रोगाचं प्रमाण वाढलेलं दिसत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी मिरची ज्यावेळेस लावतो त्यावेळेस थ्रिप्सचं नियोजन योग्य पद्धतीने केलं पाहिजे. तुम्ही आता हा प्लॉट पाहू शकता, पूर्ण पानं गोळा झालेले आहेत, पाण्याच्या वाट्या झालेल्या आहेत, याला लाल कोळीचाही अटॅक असतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही मिरचीची देखभाल करत असताना थ्रिप्स हा जास्त प्रमाणात येणार नाही, त्याचं नियोजन योग्य पद्धतीने झालं पाहिजे, यासाठी सर्वांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे. तरी मित्रांनो, मिरचीमध्ये चुरड्या मुरड्या हा यामुळे प्लॉटचे अतोनात नुकसान होते, तरी सर्वांनी थ्रिप्सचं नियोजन केलं पाहिजे. धन्यवाद. कुठे गेले महाराज?